नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, छोट्या वाण्यात चाललोय, वाणं उचललाय, आता जेवायला आलेलो घरी, आता परत चाललोय बघायला. बघूया काय मजा येते व्हिडिओ, कंटिन्यू राहा. चला मंडळी, वाणा खाली काय घेतलाय, वाणा उचलून चालला आपला. तर मंडळी, यश आता जाला खाली करीत चाललाय सरळ पुढे, आणि पप्पा वरून येतात जाला खाली. पप्पा आणि रोशन आहे आणि आपल्याबरोबर आहे रमेश मामा. आणि आपण जाला खाली करून वरती चाललोय. पाणी पण सुकलंय. थोड्या दिवसाच्या आलो आपण वाण्यावर. मस्त संपले. आज हवा भरपूर सुटले. तर मंडळी, अर्धा पाणी सुकलेलं, रमेश मामा तिथे उतरलेले आहेत. तर मंडळी, रमेश मामा उतरलेले आहेत, आपण चाललो कोसक्यावर मारायला. बघूया काय मिळते. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मावरं तर मस्त आहे आणि न्यूट्या पण आलेत, भेटतील का ते पण नाही माहित, कारण की पाणी स्लो सुकते. पाणी फास्ट सुकल्या तर न्यूट्या बघायला मिळतात का. तर मंडळी बघा, आता पोचको भरा घेतले, आपला कुत्रा पण आलाय. बघा मंडळी, आपला कुत्रा पण आलाय.
पाहिलं पाहिलं पाचचा. कमॉन डोकऱ्या रा.
तर मंडळी, मावरो बघा अखंड मावरा आहे, पाणी स्लो सुकते. आता वल मारायला घेतो आपण. आता मी उतरतोय.
मावरा निवट्या निवट्या तर कदाचित भेटेल. रुपया मावरा खात नाही पाहिजे काय, याला मावरा पाणी उचलवायला पाहिजे.
तर मंडळी म्हावरा एकी जवळ जमा आहे, पाणी स्लो सुकते तर जमा झाले. आपण वल मारून घेऊ. चांगले. पावसा झाले.
साईज बघा,
मोठा साईज आहे.
दाबोली सगळी. तू बघ तू, ए काय करते तू?
अरे जावाच्या बाहेर
नाही रे, ते पाखरं
जावा.
मला फटका दिले. आणि मावरा बघा सगळं वरतीच थांबलाय देवाला बघायला. डायरेक्टली बसलाय बाई बघ, सगळा वर वरती बसला. चला घेऊया बोल ना. पाणी स्लो सुकते ना, मावराला माहित आहे पाणी जेमतेम सुकणार आहे. सगळं बोलाय मला आज पाणी काय बघत.
गावला ना एकदम मस्त आला गोपते. गावात दाखवी, गावात दाखवते. बेकार खाल्ला आपला पकडता पकडता बेकार आकार.
एक बार खाओ, बार बार मांगो. रामदास
बरोबर बघा, खूपच जाम जाम मावर आहे. अरे काय कसं वाटते?
खलास मावरा काय आहे, पाणी सुकाय नाही तवा.
पाणी सुकत नाही रे,
हवा आपका पाण्याचं आहे
2 तास द्यायला पाणी त्याच्यात सुकलाय.
या ठिकाणी वाव गेले
बघ कसली मोठी गाबोली सूर्य आहे.
हे मावरा अंगात माती करते.
माती करता ही बघ.
काय रामदास धावते बघा बघा, एक गाबोली एक बॉल घ्यायला लागेल आणि एवढं पिलवत आहे. नंतर जायचं घरा, पहिला परत मावर मारू, नंतर आराम. अजून बरंच काम आहे, दाखवायला गेलं तर दाखवू शकणार नाही.
एक
आणि ये बेकार. हो कॅमेरा धज्जा उडली जा. कॅमेरा बंद परत लागला. हे तर वेगळा आहे, हे वेगळा आहे. आता या पुढे पाणी घातली तरी घालायची.
होतो
मंडळी रोशन भरल्या टप किती आयला आणि खाली टप दे बोलते. आता अजून मावरा आहे ना, माहिती आहे ना तुम्हाला.
दाखवतो ये आहे.
हे बघा
1 2
मस्त मावरा आहे,
मावरा
नुसतं मावरा. लास्ट टप आहे मंडळी, लास्ट टप आहे.
मंडळी
राष्ट्र बाहेर आहे.
बाबाची होडीमध्ये एक पिलसा आहे मस्त मोठावाला, मी बघून आले.
सरपंच कसं राहिले
करपाल पण आले. सकाळची पण आज 3 का 4 भेटली मला.
टायगर.
टायगर प्रॉन्स जाऊया आणि ते मावर तुपूया. थोडा किती 4-5 काटा बाकी आहे, पण सगळं मावर तयच बसते, त्यामुळे ते धावायला लागेल.
ते मंडळी वाहनं फिरून जायला जार पण आला बघा. चला जेमतेम जायला का, जेमतेम वाहनं सुकला ना, जेमतेम वाहनं फिरत आहे. चला आता मारू धावायला परत.
चला
बघा टप्पा भरली सगळे.
मी बी आता चाललो सात गोवाला.
बघा मंडळी लास्ट टप आहे. त्या पप्पा पण कपडा पण काय नव्हतं.
काय टाकून पळाल तुला? मी तवर होतो, माहित नाही तुला.
मंडळी लास्ट टप आहे.
चमकता माझा एक पिलसा आहे, पिलसा गाबोली. एक वडा आहे बघ, वडा पिलसा.
पण निवडा घेतला, टप पण भरलं. तर मंडळी आज धावपळ होती तरी मस्त मारू पडलं एक नंबर. तर बघा मंडळी मस्त की भर पडले.
ठीक आहे पिलसा.
टप निवडा पण घेतलं आणि ओढत पण आहे. काय उडली ती काय रोशन जाम मजा येईल.
मावर पण जाम.
काय रोश यश यश युट्यूब हे कॅमेरा चला मंडळी आता चाललो घरी. तर मंडळी आपला सबस्क्रायबर दमनवरून आपल्याला मेसेज केलाय, अश्विन बाबा. बघ रमेश मामाच बोलते लवकर ये तू. यश पण बोललाय कधी येणार नक्की सांग. बघा तुझा निरोप माझ्यापर्यंत पोहोचलाय. तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अश्विन बाबा लवकर ये, वाट बघतो.